नंबर लिहून घ्या, एकोणनव्वद पंच्याहत्तर ब्याऐंशी पंच्याहत्तर चाळीस, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पन्नास, हां एकोणनव्वद पंच्याहत्तर ब्याऐंशी पंच्याहत्तर चाळीस असा नंबर लिहून घ्या. मुक्ताबाई या सप्ताह एक रुपया बीशी देऊ नका, फक्त या रिकामपण करा. दिंडीत येणं होत नाही तुमचं सप्त्यापुरतं तरी या, कारण माझे सप्ते निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाईजवळ असतात. चार सप्ते दरवर्षी होतात. तुमच्या गरीब लोकांकडून, म्हणजे जे येतात ते गरीब असतात, आम्ही श्रीमंताकडून पैसे काढतो. काय एका एका पंक्तीचे पैसे काढतो आम्ही. देतात लोक, देतात राजा. पण ऐका, त्याच मुक्ताबाईचं एक भारूड आहे. हा, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते
ए जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला. जाते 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 माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
हो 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 हो. हवसीनं पतीन्या केला, लहान आहे पण चालतोय, दाढी गिडी वाढी. हवसीनं पतीन्या केला अनावडीनं बाबा म्हणते ग त्याला, पर ह्या बोलतो मला, गांजतो मला, मारतोय मला, जाते माहेराला बाई
जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
मुळाच्या घराला हो मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला.
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
सासरे माझे तिघे जण, सत्व रजो तमो गुण नाही, त्यात एकाचे चांगले लक्षण, दोघाचे नाही वाईट गुण. परी बोलती मला, गांजती मला, मारती मला. बाई ग, कशाला कशाला राहू इथं? माहेर पुरलं आपलं नाही, पण माहेरलाच म्हणते का? पहिल्या बाया इरी साजरी करत होत्या, मी जीवच देईन. आता कोणी जीव देत नाही, आता म्हणते जीवच घेईन. आता कधी दिसली का ईर साजरी करताना बाई? नाही. आता माहेर नाही, काही नाही, आणि माहेरला जाणारी फक्त तीच. काय म्हणती माझी मुक्ताबाई? बोलती मला, गांजती मला, गांजती मला, अहो जाते माहेराला बाई मी जाते
जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
हो मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला जाते, अहो जाते, अहो जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला,
सासू माझी निसंग धांगडी, तिला नाही प्रपंचाची ग गोडी. इशारा दिला, इशारा दिला, इशारा दिला, बाई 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 बाई, अग जाते माहेराला बाई.
बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला,
मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला, मुळाच्या घराला जाते, अग जाते, अग जाते.
माहेराला बाई बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला.
देर मध्ये सहा जण, सहा जण देर कोणते? काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार देर येत. यांचे लय वाईट गुण.
येते दररोज पिऊन हाती मुगाचा मार घेऊन. काय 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 हे हे साधे नाही तर ते हे साधे म्हणजे काय करतील सांगता येत नाही. काम, क्रोध, मद, मत्सर. कामावाले तिकडेच आहे, क्रोधावाले भांडणच, मद मस्ती झाली की तिकडच आहे, मत्सर हम्म तू तर चालतच नाही, दुसरा पाहिजे. नाही कोणाला या जीवाला, पण गड्यावरती काही कामाची नाही. परी बोलती मला, गांजती मला, पडे धरणीला अग जाते माहेराला बाई मी.
जाते माहेराला, जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला.
ए, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला बाई बाई, मुळाच्या घराला जाते, अग जाते जाते माहेर.
जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला.
आईची मुक्ताई गांजली. कोण गांजलं? मुक्ताई. आईची मुक्ताई गांजली, शरण सद्गुरूच्या पायी लीन झाली. निवृत्ती दादाच्या कृपेने लक्ष चौऱ्याऐंशी फेरे ग चुकवाली. परी लोक बोलते मला, गाजती माझ्या भावाला, गाजती माझ्या भावाला. म्हणून माझ्या मुक्ताबाईनं आता जो सांगितला तुम्हाला दृष्टांत शेवटचा मुक्ताबाईचा, तो मग गेली कुठं? माहेरला. आपल्याला प्रत्येकाला माहेरला जायचंय, आपल्या जिथून आलो तिथं जायचंय. कारण तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन में जाना है. माँ कहती है बेटा मेरा है, बाप कहता है बेटा मेरा है. नहीं, अरे माँ बेटा नहीं, कोई किसी का नहीं. बेटा बाप का नहीं और बेटा माँ का नहीं, ये तो जन्म देने का नाता है. बरोबर है का नहीं? बहन कहती है भाई मेरा है, भाई कहता है बहन मेरी है. ना भाई बहन का, ना बहन भाई की, ये तो रक्षाबंधन का नाता है. नहीं, सास कहती है जमाई मेरा है, ससुर कहता है जमाई मेरा है. ना जमाई सास का, ना जमाई ससुर का, ये तो बेटी देने का नाता है. पण हे सर्व खोट आहे. आई रे बेमान दुनिया आई रे, कोणी आपलं नाही. फक्त ऐका गड्या, आता शेवटचा शब्द ऐका. कबीर कहता है कमाल मेरा है, कमाल कहता है कबीर मेरा है. ना कबीर कमाल का, ना कमाल कबीर का, ये तो हरि गुण गाने का नाता है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन में जाना है.
म्हणून म्हणतो कडे आपलं वतन कोणतं आहे? आपलं मूळ माहेर आहे. शिवापासून आपलं आलं, शिवापाशीच जायचंय. कारण जीव शिव समायती. तर चला मग सर्वांना जायचं ना, एका मुखाने म्हणा काय, जाते माहेराला बाई मी जाते
माहेराला जाते माहेराला बाय बाय जाते माहेराला.
मोलाच्या घराला बाई बाई, मोलाच्या घराला बाई बाई, मोलाच्या घराला बाई बाई, मोलाच्या घराला बाई बाई, मोलाच्या घराला जाते.
माहेराला बाय बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय बाय जाते माहेराला.
सर्वांच्या चरणी सेवा अर्पण करतो. तुमच्या शब्दाला मान देऊन एक भारूड म्हणलं, कारण कीर्तनानंतर भारूड म्हणलं की कीर्तनाचा पोत्र होत असतो. कारण कीर्तन चांग कीर्तन चांग हरिरूप होते आणि भारुडान काय होतंय, फक्त तुम्हाला कीर्तन नाही आवडलं तर बहुरूढ म्हणून भारूड केलं. बरं, माफ करा सर्वांना, सर्वांनी मला माफ करा. फक्त साफ करण्याचा प्रयत्न करू नका. रामकृष्ण हरी.
आहे का आज या?